हॅलो गाईज, मी प्रियंका Priyanka Shinde या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. बघा, साड्यांमध्ये सतत ट्रेंडिंग ट्रेंडिंग काही ना काहीतरी चालू असतं. सतत युनिक साड्या येतात, सतत नवीन नवीन फॅशनमध्ये साड्या येतात किंवा कधीकधी जुन्या साड्यांची परत परत फॅशन येत असते. पण तरीसुद्धा आपल्या सर्व महाराष्ट्रातील ज्या साड्या आहेत त्यांची सर्वात महत्त्वाची साडी ती म्हणजे पैठणी. पैठणीमध्ये आपल्याला अनेक युनिक डिझाईन मिळतात आणि पैठणी साडी ही प्रत्येक महिलेला आवडत असते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत लग्न समारंभासाठी नेसण्याच्या साड्या. या अशा साड्या जर तुम्ही वेअर केल्या तर तुमचा लुक क्लासिक दिसेल, तुम्ही युनिक दिसाल आणि सगळेजण तुम्हाला त्या साड्यांविषयी विचारतील. तर ते जाणून घेण्यासाठी व्हिडिओ संपूर्ण पहा. महाराष्ट्रातील सर्व साड्यांची शान असणारी पैठणी, ही पैठणी आपण खास प्रसंगी नेसत असतो. बघा, हिरोईन ज्या असतात ना त्यासुद्धा काही युनिक कार्यक्रम असतील, महाराष्ट्रीयन कार्यक्रम असतील ना तर त्यात पैठणी साडी घालतात. आता पैठणी साडी ही फक्त तुम्ही दुकानामध्ये गेलात आणि पैठणी साडी भेटली एवढंच नाही, तर पैठणी साडी युनिक पॅटर्नमध्ये आपल्याला मिळायला लागलेल्या आहेत. आपल्याला जशी डिझाईन हवी आहे तशी डिझाईन आपण करू शकतो. तर आपल्याला जशी डिझाईन हवी आहे तस जसा कलर हवा आहे तशी प्रिंट आपण करून घेऊ शकतो, तशी डिझाईन आपण त्यांच्याकडून बनवून घेऊ शकतो. पहिल्यासारख्या पैठणी न राहता त्या आता खूप युनिक डिझाईनमध्ये आलेल्या आहेत. सध्या चंद्रकोरमध्ये प्रसिद्ध असणारी पैठणी खूप चालू आहे आणि प्रत्येक महिलेकडे ती पैठणी आहे. त्याचप्रमाणे जरदोसी डिझाईनमध्ये तुम्हाला अनेक पैठणी पाहायला मिळतील. लग्न समारंभापासून कोणत्याही खास कुठल्याही कार्यक्रमासाठी तुम्ही जर तुम्हाला साडी वेअर करायची असेल तर त्यामध्ये तुम्ही पैठणी निवडू शकता. पैठणी नेसल्यामुळे आपला जो लुक आहे तो स्टायलिश एलिगंट लुक आपल्याला मिळतो. साड्यांमध्ये कलर पण तुम्हाला खूप अवेलेबल होतील आणि बॉर्डर जी आहे ती सुद्धा कॉन्ट्रास्टमध्ये असते. म्हणजे समजा वरती येल्लो कलर आहे तर खाली रेड कलरची बॉर्डर असते आणि त्यामुळे तो कलर, ती साडी खूप छान दिसते. त्याच्यावरती जे ब्लाऊज पीस असतात ते सुद्धा अगदी सिम्पल नसतात, तर अगदी एम्ब्रॉयडरी केलेले असतात, डिझाईनचे ब्लाऊज असतात आणि ते खूप छान आणि क्लासिक दिसतात. पैठणी साडीमध्ये सध्या नथ पैठणी साडी, कलांजी पैठणी साडी, महाराष्ट्रीयन पैठणी साडी, महाराणी पैठणी साडी, राजहंस पैठणी साडी अशा अनेक साड्यांचे प्रकार तुम्हाला पाहायला मिळतील. पैठणी साडीची खासियत अशी आहे, तुम्हाला याच्यावरती जे ब्लाऊज मिळतात ते एम्ब्रॉयडरी केलेले ब्लाऊज मिळतात, त्यामुळे ते तुम्हाला फक्त शिवून घ्यायचे आहे. त्याच्यावरती ऑलरेडीच इतकी एम्ब्रॉयडरी केलेली असते की तुम्हाला दुसरी वेगळी अशी डिझाईन करण्याची गरज नसते. त्यामुळे पैठणी साडी तर छान आहेच, पण त्याच्यावरती हा जो ब्लाऊज आहे तोही खूप क्लासिक आहे. आणि जेव्हा तुम्ही खास प्रसंगी लग्न समारंभामध्ये अशा पैठणी साडी वेअर कराल तेव्हा तुम्ही खूप क्लासिक दिसाल, खूप रॉयल लुक तुम्हाला मिळणार आहे. खूप महिला तुमच्याकडे आकर्षित होतील, तुम्हाला त्या साडींविषयी विचारतील आणि तुम्ही चार चौघींमध्ये उठून दिसाल, युनिक दिसाल. तर तुम्ही सुद्धा या पैठणीच्या साडी ज्या आहेत त्याच्यामध्ये वेगवेगळ्या डिझाईन नक्की ट्राय करा. इमेजेसमध्ये दाखवलेल्या ज्या साड्या आहेत त्या तुम्हाला नक्कीच आवडल्या असतील. अशा साड्या तुम्ही परचेस करा आणि तुम्ही सुद्धा खास प्रसंगी या साड्या घाला आणि तुमचा जो लुक आहे तो अट्रॅक्टिव्ह करा. तर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ सर्वांसोबत शेअर करा. Thank you.